नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही हरिश्चंद्रगडावरती येत असाल, कदाचित यायची तुमची इच्छा असेल, पण हरिश्चंद्रगडावरती आल्यानंतर खरं तर केदारेश्वराचं मंदिर असेल किंवा हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर असेल, याचं दर्शन आपण घेतो. त्या ठिकाणी असणाऱ्या गणेशाचं दर्शन घेतो, ज्या की लेण्या जिथं कोरलेल्या आहेत त्याच्यामधून आपण दर्शन घेतो. पण फायनली अनेक जणांची इच्छा असते कोकणकड्यावरती जायची, आणि कोकणकडा आहे तरी कुठं? साधारण माझ्या पाठीमागं जर नाव पाहिलं, खरंच मित्रांनो या ठिकाणी आला, तुम्हाला जर अनुभव नसेल तर या कोकणकड्यावरती अनेक लोक चुकलेले आहेत, अनेक मुली मेलेल्या आहेत, अनेक मुलंही मेलेले आहेत, अनेक रील्समध्ये आपण पाहिलेलं आहे. प्रत्यक्षात जर तुम्ही कधी येत असाल, जे डायरेक्शन दाखवलेलं आहे, ज्या ठिकाणी त्यांनी रोड मॅप दाखवलेला आहे, जिथं मार्किंग आहे, ते रोड न सोडता दुसऱ्या रोडने जाऊ नका. कारण इथं रोड खरं तर कोकणकडा म्हणजे भुलभुलई आहे. इथं जर माणूस फसला सहजासहजी तो खाली येणं शक्य नाही आहे. जर तो प्रॉपर तिथला असेल, त्याला नशिबानं इथला प्रॉपर माणूस भेटला तरच तो त्याला खाली घेऊन जाऊ शकतो, अन्यथा शक्यच नाही आहे. मी तरी तुम्हाला सांगू शकतो शक्यच नाही आहे. तर फायनली आता माझ्याबरोबर तुम्ही जी ही समोर टीम पाहताय ना, हे आज असणाऱ्या हरिश्चंद्रगडावरील असणाऱ्या कोकणकड्याच्या दिशेने निघालेलो आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा, कोकणकडा कसा आहे तो व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. आणि आम्ही आलेले जवळपास 20-22 जणांची टीम. फायनली आम्ही आता ते तुम्ही स्क्रीनवरती पाहताय, आम्ही कोकणकड्याच्या दिशेने निघालेलो आहे. चला बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.